छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
प्रहार जनशक्ती संघाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर शांतमय चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रहार जनशक्ती संघाच्या कार्यकर्त्यांना पहिलंच ताब्यात घेतलं आणि कुठे ठेवलं माहीत नाहीये. भारतीय संविधानान्वये प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य तसेच शांततामय आंदोलन, निषेध मोर्चा करण्याचा मूलभूत हक्क दिलाय. या हक्कांचा वापर करून आज संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात येते. या आंदोलनाच्या मागण्या अत्यंत न्याय्य आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांगांना योग्य मानधन, मेंढपाळ मच्छीमार समाजाच्या समस्या यावर ठोस निर्णय. हे आंदोलन पूर्णतः शांततामय आणि लोकशाही मार्गाने सुरू असतानाही गौंडखैरी येथे रजनीकांत अतकरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना उशिरा रात्री अटक करण्यात आली आहे. ही अटक बेकायदेशीर असून संविधानात दिलेल्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारी आहे. सरकार पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून आंदोलन बळजबरीने दडपण्याचा प्रयत्न करत आहे. हे लोकशाहीच्या तत्वांना धरून नाहीये. त्यामुळे श्री रविदादा मानव, सुप्रसिद्ध वक्ते यांनी आम्ही या दडपशाहीचा तीव्र निषेध करतो आणि सरकारनं आंदोलनकर्त्यांना अटक करून तात्काळ त्यांना सोडून द्यावं अशी मागणी केलेली आहे.
काय झालं?
काय नाही, साहेबांनी फक्त भेटायला बोलवलं एक दोन मिनिटासाठी.
कशाला भेटायला बोलावलं? फजूलचे कशाला कामं करताय?
नाही नाही.
साहेबांना सांगा मग पुढचं आंदोलन तुमच्या पोलिसांच्या बाबतीत करतोय. काय धंदे चालू आहे मला माहित आहे.
बरं बरं. ठीक ना, ठीक ना. फक्त एक दोन मिनिटासाठी भेटायला भेट भेटायला होतं.
इथे बिलकुल नाही, बिलकुल नाही. असले त्रास देऊ नका फजूल. मग मी इथलं आंदोलन सोडून तिथं येईन मग.
बरं, ठीक आहे, ठीक.
साहेबांना सांगा. अरे करता दोन तासाचा चक्का जाम आहे, एवढं काय मनावर घेताय? चांगल्या ठिकाणी बदलीच भेटेल ना, दुसरं काय होणार आहे?
ठीक आहे.
जेव्हा पाहिलं तर लोकशाहीचा दाबाचा प्रयत्न करताय तुम्ही. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करून आलो. भाऊ रजनीकांत बोलताय, सकाळपासून भाऊ त्रास देऊ राहिले. मी हात सोडून बाहेर बसलो आहे तरी यानं क्राईम ब्रांचने पकडला इथं मला. हो हो ठीक आहे भाऊ.
आज जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू आहे, हा सगळा शेतकरी आज महाराष्ट्रातल्या रस्त्यावरती उतरलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. जे मुंबईपासून गडचिरोलीपर्यंत जागोजागी आंदोलन सुरू आहे. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाच्या नंतर या शेतकऱ्याच्या मागण्यांनी, अपंगांच्या मागण्यांनी, दिव्यांगांच्या मागण्यांनी एक वेग पकडलेला आपल्याला दिसून येतो. आणि आज चक्काजाम होणार यासाठी काल रा रात्री अर्ध्या रात्रीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दडपशाहीचं धोरण स्वीकारत सरकारने पोलिसांच्या माध्यमातून दडपशाहीचा वापर करणं सुरू केलेलं आहे. गोंडखैरीमध्ये असतील, चंद्रपूरमध्ये असेल, गडचिरोलीच्या भागामध्ये असेल, रात्री बेरात्री कार्यकर्त्यांना उचलून नेण्यात आलेले आहे.
भारतीय संविधानाने अनुच्छेद एकोणवीसनुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, आंदोलन मोर्चा करण्याचा स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ते शांततेच्या मार्गाने असावे आणि कुठलेही शस्त्र हातामध्ये नसावे. याच पद्धतीनं शांततेच्याच मार्गाने आंदोलन चालू असताना गोंडखैरीचे आमचे रजनीकांत अतकरी असतील, त्यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना कालपासून अटक करून ठेवलेलं आहे. अजूनही त्यांना सोडलेलं नाही आहे आणि त्यांना नेमकं कुठं ठेवलेलं आहे हे सुद्धा आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाही आहे. तेव्हा या दडपशाहीचा आम्ही निषेध करतो. ही दडपशाही म्हणजे शासनाने दिलेलं, भारतीय संविधानाने दिलेलं अनुच्छेद एकोणवीसचा अपमान आहे असं आम्हाला वाटते. या पद्धतीनं जर कायदा पाळण्याचं काम जर सरकारच्या तर्फे होत असेल तर या कायद्याचं संरक्षण कोणी करावं हा प्रश्न आता खऱ्या अर्थानं उपस्थित झाला.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.